नमस्कार, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. बघू शकतात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही कधीही न बघितलेली अशी ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे कपडे शिवण्यासाठी. आता बघू शकतात नेल कटरच्या साहाय्याने आपण ही अवघड जी कामे आहे ती अगदी सोपी या ठिकाणी करणार आहे. बऱ्याच महिलांना कपडे शिवण्याचा खूप कंटाळा येतो, परंतु ते कुठं जर कपडा फाटला तर ते शिवणं देखील खूप म गरजेचं असतं. परंतु कधी काय होतं की मशीन नसते किंवा आपल्याला सुईदोराने सुद्धा कपडे जे शिवायला गेलं तर ते व्यवस्थित शिवता येत नाहीत. परंतु आज आपण नेल कटरच्या साहाय्याने कपडे कसे शिवायचे हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर अजून मी काही तुमच्यासोबत सोबत ज्या महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या देखील तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. बघू शकतात या ठिकाणी एक चार्जर घेतलेला आहे आणि बघू शकतात बऱ्याचदा आपण असं चार्जर लावलं की त्याची जी वायर असते ती अशीच खाली कुठेतरी अटकलेली लटकलेली असते. परंतु काय होतं की लहान मुलं जे असतात ती वायर ओढतात आणि त्यामुळे जी वायर आपली जी खेचल्यामुळे खराब होते किंवा तुटते. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही वायर कशी व्यवस्थित ठेवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकतात मी इथे एक कपडा अडकवण्याचा जो चिमटा असतो, जो की सर्वांच्या घरी असतो, असा खराब झालेला चिमटा देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि तुम्ही या ठिकाणी डबल टेप साईडने किंवा असा ट्रान्सफर टेपने सुद्धा तुम्ही याला व्यवस्थित फिक्स करू शकतात. मी इथे बोर्डवरतीच याला व्यवस्थित फिक्स केलेलं आहे. लाग हवं तर तुम्ही भिंतीवर देखील याला व्यवस्थित फिक्स करू शकतात. आणि अशा प्रकारे या वायरला त्यामध्ये अडकून ठेवायचं आहे. आणि बघू शकतात किती छान आणि सुंदर या वायर व्यवस्थित एका ठिकाणी अडक अडकल्या आहे, जेणेकरून आपलं चार्जर देखील खराब होणार नाही आणि घर देखील सुंदर आणि स्वच्छ दिसेल. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे मुंग्यांसाठी. आता बघू शकतात किचनवरती कुठलाही ऋतू असला, हि उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, कुठलाही ऋतू असला तर किचनवरती या मुंग्या हमखास असतातच, कारण त्यांना खाण्याची कुठलाही वास आला तर या मुंग्या हमखास आपल्या किचनवरती भटकत असतात. परंतु या घालवण्यासाठी अगदी सोपा उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर बघू शकतात मी इथे घेतला आहे पावडर. तुमच्याकडे जे पण कुठलं पावडर असेल, समजा खराब झालेलं, एखादं एक्सपायर झालेलं जर पावडर असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. पॉन्ड्स पावडर, तुमच्याकडे जो पण तुम्ही घरामध्ये पावडर यूज करत असाल तो पावडर तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी या अशा प्रकारे या मुंग्या झालेल्या आहेत त्यावरती तुम्हाला ही पावडर टाकायची आहे. आणि रिझल्ट बघा, नक्की तुमच्या ज्या मुंग्या आहेत त्या या ठिकाणी पळून गेलेल्या असतील, कारण जो हा पावडरचा जो स्मेल असतो तो आपल्याला तो सहन होतो, परंतु ज्या मुंग्या असतात त्यांना हा स्मेल बिलकुल सहन होत नाही. त्यामुळे त्या या पावडरच्या आजूबाजूला भटकत देखील नाही. त्यामुळे शक्यतो आपल्या किचनवरती किंवा कुठलेही गोड पदार्थ आपण जिथे ठेवलेले असेल त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही अशा प्रकारे पावडर टाकून ठेवली तर नक्कीच तुमच्या मुंग्या त्या ठिकाणी येणार नाही. आता बघू शकता दुसरी टिप्स अशी आहे ती म्हणजे बऱ्याचदा आपण काय होतं घाई गडबडीमध्ये लाईट बंद किंवा चालू करायला गेलं की आपले हात जे खराब असतात त्याच हाताने आपण या स्विच बोर्डवरती लावतो आणि पूर्ण आपलं जे बोर्ड आहे ते बटन आहे ते खराब होतं अशा पद्धतीने आणि ते घासायला किंवा धुवायला गेलं तर आपण धुवू शकत नाहीत कारण त्यामध्ये लाईट असते. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे एक पेपर. तुम्ही टिश्यू पेपर देखील या ठिकाणी घेऊ शकतात. मी साधा वहीचा पेपर या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यानंतर मला लागणार आहे खोबरे तेल. पॅराशूट ऑइल जे असतं ते आपल्याकडे असतं आणि थोडंसं एक दोन थेंब ऑइल मी या पेपरवरती टाकून घेतलेलं आहे. आणि बघू शकतात आपल्याला हे जे खोबरे तेल आहे या खोबऱ्या तेलाच्या साहाय्याने हा जो बोर्ड आहे तो क्लीन करायचा आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला यावरती फक्त हे पेपरने थोडंसं चोळून घ्यायचं आहे. किती पण तुमचे चिकट कुठल्याही प्रकारचे जे डाग असतील ते नक्की यापासून निघतील. बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने आपण हे डाग क्लीन केलेले आहे. यापासून तुम्हाला कुठलाही धोका होणार नाही कारण पेपर आणि खोबरे तेल याचं पाण्याशी कुठलाही संबंध नसणार आहे. त्यामुळे कुठलाही करंट वगैरे आपल्याला या ठिकाणी लागणार नाही. तरी देखील तुम्ही स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. बघू शकतात किती छान आणि स्वच्छ हे बोर्ड स्विच बोर्ड आहे ते दिसत आहे. सुरुवातीला किती काळे झालेले आहे, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता त्यानंतरची टिप्स आणि खूप महत्त्वाची जी टिप्स आहे ती म्हणजे कपडे शिलाईसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की आपण आपले कपडे फाटले की अशा प्रकारे जे जाड ठिकाण असतं, काही वर्कवाले ड्रेस असतात, साड्या असतात, त्या अचानक कुठेतरी अटकून फाटतात आणि त्या शिवायला गेलं की बघू शकता तशा जाड ठिकाणी जी सुई आहे ती टोचल्या जात नाही, त्यामुळे सुई देखील मोडते. आणि हेच जर आपण मशीनवरती शिवायला गेलो तर ती मशीनची सुई देखील तुटते. परंतु आज आपण हे जे क अवघड जाड जो कपडा असतो तो शिवण्यासाठी या ठिकाणी अगदी सोपी पद्धत वापरून हे व्यवस्थित आपण या हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे नेल कटर. बघू शकतात नेल कटर तर सर्वांच्याच घरी असतात, परंतु तुम्ही आजपर्यंत कधीच बघितलेलं नसेल की नेल कटरने देखील कपडे शिवता येतात. हो मित्रांनो, आपण नेल कटरचा जो वापर ने नेल्सला शेप देण्यासाठी किंवा स्वच्छ करण्यासाठी जो वापरतो त्याच्याच साहाय्याने आज आपण ही सुई जी आहे ती त्यावरती घासून घेणार आहे. बघू शकतात अशा प्र प्रकारे जी सुईचं पुढचं टोक आहे ती आपल्याला जे नेल कटरचा जो एक भाग असतो ज्याने आपण नेल्सला शेप देतो त्यावरती व्यवस्थित असा गोल राऊंड फिरून आपल्याला ती जी सुई आहे ती व्यवस्थित घासून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला हे जे जाड ठिकाण आहे कपडे शिवण्याचं त्यावरती आपल्याला शिवायचं आहे. आता ही जी सुई होती ती सुरुवातीला तिला टोकदार नव्हतं किंवा त्याला गंज झालेला असल्यामुळे ती सुई टोचल्या जात नव्हती आणि असे हेवी जे जाड कपडे असतात त्या ठिकाणी आपण सुई टोचायला गेलो की एकतर आपल्या हातांना लागतं किंवा ती सुई मोडल्या जाते किंवा वाकते. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही सुरुवातीला नेल कटरवर जी सुई आहे ती घासून जर घेतली नक्कीच तुमची सुई व्यवस्थित चालेल आणि तुमचे काम देखील या ठिकाणी सोपे होणार आहे. त्यानंतर तुम्हाला कधीच मशीनची गरज पडणार नाही. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायला विसरू नका. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.